हे भुंगेरे वाळवीचा पाऊस किंवा पूर्वमोसमी पाऊस पडल्यानंतर जमिनीमधून बाहेर येतात आणि रात्रीच्या वेळेस कडुलिंब असेल किंवा बाबळी असेल या झाडावर जाऊन नर आणि मादीचं मिलन होतं. तर आपल्याला याच वेळेस 7 ते 9 या वेळेस आपल्या ज्या झाडावरती बांधावरील झाडं असतील त्या ठिकाणी काठीने झाड हलवायचे आणि खाली पडणारे भुंगेरे हे गोळा करून रॉकेलच्या किंवा रासायनिक द्रावणामध्ये बुडवून मारायचे आहेत. ही एक पद्धत झाली. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे प्रकाश सापळे. आपण ज्या भागामध्ये आपल्याला असं जाणवते की हुमणीचे भुंगेरे किंवा त्याचा प्रादुर्भाव आहे तर त्या ठिकाणी आपण प्रकाश सापळेचा वापर करू शकतोय. आपल्याला शेतामध्ये एक बल्ब लावायचा आहे. बल्बच्या खाली गमिल्यामध्ये म्हणा किंवा छोटा वाफा करून त्याच्यामध्ये प्लास्टिकचं अस्तरीकरण करून त्यामध्ये रासायनिक द्रावण किंवा रॉकेल किंवा डिझेलचा वापर करून आपण ते भुंगेरे त्या बल्बच्या प्रकाशाकडे आकर्षित होऊन त्या द्रावणामध्ये पडून मरतील. आपल्याला एका हेक्टरसाठी एक प्रकाश सापळा पुरेसा आहे. 20 भुंगेरे प्रति झाड जर असतील तर अशा वेळेस आपण रासायनिक कीटकनाशकाची झाडावरती फवारणी करू शकतो. यामध्ये क्लोरोपायरिफॉस 20% प्रवाही 25 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन झाडावरती फवारणी करायची आहे. परंतु ज्या झाडावरती फवारणी केलेली आहे असे झाडांचा पाला 15 दिवस जनावरं खाणार नाही किंवा जनावरांना देऊ नये. म्हणजे आपण जर या तीन पद्धतीचा अवलंब केला तर नक्कीच आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये जे हुमणी किडीचे भुंगेरे आलेले आहेत, जे की पूर्वमोसमी पाऊस आणि वाळवाच्या पावसामुळे असेल, तर त्याचा आपल्याला व्यवस्थापन करता येईल.
कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.